नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही बोरिंग टाकली होती, आता तिला पाईपलाईन करायची आहे, तर त्याच्यासाठीच काम चालू आहे. आज आमचे पप्पा घरी होते तर करून घेतात.
ट्रॅक्टरने तास घेतले.
ट्रॅक्टरनी तास घेतले एक सरळ लाईनीमध्ये आणि थोडं आता व्यवस्थित करून पाईप जोडायचे तिथून. मस्त असं परमनंट होऊन जाईल. आता कसं वरच्यावर पाईप ठेवले तर सारखं जॉईंट करावं लागतं आहे ना, चालू करायची म्हणलं का हे कसं एकदाच होऊन जाईल ना, म्हणून पाईपलाईन करायची.
खांदणार एवढं हळूहळू.
कुठं खांदायचं?
ती लाईन पाडली तुला दिसत नाही.
पूर्ण लाईनीत घेतलं आहे जिथपर्यंत न्यायचं तिथं, पण तिथं पुढं गवत वगैरे लावलेलं आहे, त्याच्यामुळं तिथं ट्रॅक्टर नाही घुसवला. तिथून आम्हाला म्हणजे हातानेच करावं लागेल. कुत्रू बघा कसं करते काय. तिथपर्यंत त्याने केलं आहे. आता इथपर्यंतच पाईपलाईन नाही आणायची आम्हाला, दोन ठिकाणी ते वर पाणी काढायचे, कारण आम्हाला दोन टप्प्यामध्ये हे वावर करायचं आहे. कसं पुढं शेळ्यांसाठी आम्हाला गवत करायचं, पण एवढं पूर्ण वावर शेळ्यांच्या गवतासाठी म्हणजे वापरायची गरज नाही. त्याच्यामुळं इथं अर्ध्यापर्यंत आम्ही गवत लावणार आहे, म्हणजे थोडं इथपर्यंत विचार चालला आहे, इथपर्यंत गवत लावायचं एवढं पुढं, आणि इथून पुढं असं भाजीपाला असं वगैरे काहीतरी लावायचं. तर बघू आता कसं होतं आहे. तर बघा गवत थोडं खराब झालं. बघा 2 दिवस पाणी बोरिंग चालू करतोय, पाणी देतोय, तर कसं गवत हिरवंगार झालं आहे. नाहीतर तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल इथे किती सुकलेलं वगैरे होतं. आता बघा कसं हिरवं झालेलं आहे. सुबाबीचे झाडं वगैरे मध्ये लावलेले शेळ्यांना खायला येतात कामा. पण बघा 2 दिवसातच किती फरक पडलेला आहे आता. तर हे इथं पाईप आम्ही अशी लावत होतो, त्याच्यासाठीच आता ती पाईपलाईन करायची आहे पूर्ण, म्हणजे एकदाच काम होईल, कसं सारखं टेन्शन नको, कारण घरात सगळे मदतीला असतीलच असं नाही ना, त्याच्यामुळं आता परमनंट असं करून टाकणार आहे. मग शेळ्यांची व्यवस्थित सोय होईल. तुम्ही तर बघा ना, 2 दिवसातच इतका फरक पडला आहे. कंटिन्यू पाणी असल्यावर हे किती म्हणजे गवत फटाफट वाढेल आणि एवढं हिरवंगार.
तुम्ही माझ्या व्हिडिओला म्हणजे खूप छान प्रोत्साहन देण्यासारखे कमेंट करता, तर मला खरंच खूप बरं वाटतं. तुमचे मनापासून धन्यवाद जे कोणी माझ्या पूर्ण व्हिडिओ बघतात त्यांना. कमेंट केल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. आमच्या चॅनलला असं सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा. हे तिघंजणं करतायत काम. मी म्हणलं आपलं एक व्हिडिओ काढावा टाकायला. ऊन खूप आहे अजून आणि गरमी पण खूप आहे. असं वाटते आज पण पाऊस पडेल. आमच्या इथं काल पण पडत होता पाऊस. ठीक आहे मित्रांनो, चला बाय. आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.